नमस्कार. मागील वर्षी सैनिक स्कूल प्रवेश परीक्षा संदर्भात मार्गदर्शनपर व्हिडिओ मी याच चॅनलवरती टाकलेला होता. सदर व्हिडिओला भरपूर प्रमाणामध्ये प्रतिसाद भेटलेला होता. मात्र काही पालकांनी त्यांच्या शंका कमेंट स्वरूपात या चॅनलवरती पाठवल्या होत्या. तर सदर शंकांचं निरसन करण्यासाठी मी पुन्हा एकदा सैनिक स्कूल प्रवेश परीक्षेविषयीचा हा व्हिडिओ पुन्हा टाकत आहे. सर्वात पहिला प्रश्न असा होता की सर, माझ्या मुलीला इयत्ता सहावीमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, तर मला काय करावं लागेल? तर या प्रश्नासंदर्भात मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की सैनिक स्कूल प्रवेश परीक्षा ही इयत्ता सहावी व नववी वर्गामध्येच प्रवेश देण्यासाठी असते. इयत्ता सहावीमध्ये प्रवेश घेण्यासाठी जे विद्यार्थी चालू वर्षी पाचवीला आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी प्रवेश परीक्षा असते. सदर प्रवेश परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांना यश मिळतं असे विद्यार्थी सैनिक स्कूलसाठी पात्र ठरतात. तशाच प्रकारे जे विद्यार्थी इयत्ता आठवीच्या वर्गामध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी देखील ही परीक्षा होत असते आणि या वर्गातून, या परीक्षेमधून जे विद्यार्थी यशस्वी होतात असेच विद्यार्थी इयत्ता नववीच्या वर्गासाठी पात्र ठरतात. दुसरा प्रश्न असा होता की सर, माझ्या मुलाला मुलीला इयत्ता सातवीमध्ये प्रवेश मिळेल का? तर या प्रश्नाचं उत्तर असं आहे की इयत्ता सातवीसाठी सैनिक स्कूलमध्ये प्रवेश मिळत नाही. केवळ आणि केवळ इयत्ता सहावी आणि नववी या दोनच वर्गांसाठी सैनिक स्कूलमध्ये प्रवेश मिळतो. पुढील प्रश्न असा होता की माझ्या मुलीचा फॉर्म इंग्लिशमध्ये भरलेला आहे, तर त्याबद्दल माहिती द्यावी. तर सैनिक स्कूल प्रवेश परीक्षा ही अखिल भारतीय स्तरावरची प्रवेश परीक्षा असल्याकारणाने भारतातील सर्व भाषांमध्ये ही परीक्षा देता येते. सदर भाषांविषयी अधिक माहितीसाठी A I double S double E या वेबसाईटवर आपल्याला सविस्तर माहिती भेटू शकते.
पुढील प्रश्न असा होता की सैनिक स्कूलमध्ये फी किती असते? तर या प्रश्नाचं उत्तर असं आहे की जेवढ्या सैनिक स्कूल आहेत त्यांच्या प्रत्येक सैनिक स्कूलमध्ये फी ही वेगवेगळी असते. तरी देखील साधारणपणे प्रत्येक सैनिक स्कूलमध्ये साधारणपणे एक लाख ते दोन लाख या दरम्यान फी असते. सैनिक स्कूल आणि इतर शाळा यांच्यामध्ये थोडा फरक असल्यामुळं सैनिक स्कूल या इतर शाळांपेक्षा काही प्रमाणामध्ये चांगल्या समजल्या गेल्या असल्यामुळं त्यांच्या त्यांची फी ही मोठी असते. सैनिक स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना निवास, त्याचबरोबर जेवण, त्याचबरोबर इतर अनेक खर्च असतात आणि या सगळ्यांची ही फीज असते. पुढील प्रश्न असा होता की सर, सेमी इंग्लिशचे विद्यार्थी या परीक्षेसाठी ॲप्लाय करू शकतात का? तर याचं उत्तर आहे हो, सेमी इंग्लिशचे विद्यार्थी या परीक्षेसाठी नक्की ॲप्लाय करू शकतात. सैनिक स्कूल प्रवेश परीक्षेविषयी अधिक माहिती हवी असल्यास या व्हिडिओच्या उजव्या कोपऱ्यामध्ये जे I button दिसत आहे त्या आय बटनवरती क्लिक करून मागील सैनिक स्कूलविषयीचा व्हिडिओ आपण पाहू शकता. त्याचबरोबर आणखी काही शंका असतील तर नक्की विचारा. या व्हिडिओमधील माहिती उपयुक्त वाटली असेल तर आणि याच प्रकारची अजून माहिती आपल्याला हवी असल्यास हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.